हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून तर दिवस उगवायचा आहे तवरच ताय चाललेत का हो?
8 वाजले की.
8 वाजून 10-15 मिनटं झाले ते. तर ताई चालल्या ते दवाखान्यात आहे ना, टाके खोलायला.
हो, पटली काढायला.
टाके खोलायला आवडले होतं ती खोलायला चालल्यात है ना. <laughs> म्हणजे टाके आहेत ती गळायची नाहीत, असे तोडावं लागतात है ना. ती टाके तोडायला चालल्यात. आप्पा आहेत आमचं. काय म्हणता आप्पा?
काय नाही, आलो दूध घालून आता. थंडी वाजती लय मला.
थंडी वाजती होय. परत ना इकडं हाय बाळ औषध पिते या हो का. आजी बाळाला औषध पाजती, रडतंय रास्तात. इकडं अनुष्का हाय. इकडं मी चहा आणि बिस्किट खात होती. चिव, तू चहा पिली का? तर चिव पण पिली चहा.
नेलंय सगळं.
आणि झालाय स्वयंपाक, चपाती ही झालं, पण ही जेवूनच जाय ना तर नको म्हणत्या ते. भाऊ तर गाडीत पुसायला लागला आज. <laughs> तो का गाडीत पुसायला लागलं का हो भाऊ?
अरे पुसलीच ना आता, आठवडा झाला एका जागेवर जशी लावली तशीच आहे.
हो, मग मी तुम्हाला म्हणलं का नाही, तुमचीच गाडी जेव्हा तुम्ही हलवल तेव्हा ती हलती, नाहीतर हाय तिथंच असती.
तुम्ही जाताय टू व्हीलर वर कुशाल इंजेक्शन करा पोरीला घेऊन.
<laughs>
हा.
तर कसं होतं, गर्दी असती, जमत नाही, सवय नाही है ना, त्याच्यामुळे नाही.
हा, मी पाहिलं की तुम्ही पुरीला घेऊन जाताय होय.
<laughs>
हा, फोर व्हीलर असून दारात होय रे. हा लका एवढं डिझेल वाचवता होय.
होय आप्पा, डिझेल तुम्हाला म्हणलं कमी कमी डिझेल उद्या तो अडचणीला नको फिरवायला.
डिझेल वाचवायचं.
हा, असं पण आहे.
आप्पांना आज म्हणजे उद्या काल आम्ही उडून आलो असतो है ना आप्पा.
हम्म.
आप्पा म्हणत होतं चल अस्मिता, पण नको म्हणलं, गावात जायचं होतं इथल्या इथं. आणि बाळाला तर टू व्हीलरची कवा सवय होणार होय. फोर व्हीलरमध्ये काय कुणी जाते, कधी जाते, पण टू व्हीलर बी गरजेचं आहे जाणं.
हम्म.
पुन्हा बाळाने म्हणल्यावर मला नकोच टू व्हीलरवर, मला फोर व्हीलरमध्येच जायचंय म्हणल्यावर काय करायचं. त्याच्यामुळे तर हाय चालल्या ते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. सांगा कसा वाटतोय तो व्हिडिओ. म्हणला हाय ताय तोपर्यंत काढा छान व्हिडिओ.